dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेमार्फत महिलांसाठी विविध उपक्रम आयोजित केले जातात. या अंतर्गत संस्थेच्या वतीनं क्लॉथ पेंटिंगच्या तीन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेची आज सांगता करण्यात आली. भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगता समारंभ पार पडला. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं महिलांसाठी रोजगारपूरक तसंच व्यवसायविषयक विविध उपक्रम घेतले जातात. क्लॉथ पेंटिंगच्या माध्यमातून रोजगाराच्या नवनव्या संधी उपलब्ध व्हाव्यात या हेतूनं भागीरथी संस्थेच्या वतीनं क्लॉथ पेंटिंगची मोफत कार्यशाळा घेण्यात आली. तीन दिवस चाललेल्या कार्यशाळेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेची सांगता भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. महिलांना रोजगार मिळवून देणं ही संस्थेची जबाबदारी आहे. त्याबरोबरच महिलांच्या कलात्मकतेला वाव मिळावा आणि त्यातून महिलांची आर्थिक उत्पन्नाची बाजू सक्षम व्हावी या उद्देशानं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आल्याचं सांगत सौ महाडिक यांनी कार्यशाळेला उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल उपस्थित महिलांचे आभार व्यक्त केले. यावेळी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना सौ महाडिक यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आली. दरम्यान कार्यशाळेमध्ये सुचिता बेंडके यांनी उपस्थित महिलांना प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षण शिबिराचा आपल्याला निश्चितच लाभ होईल अशी भावना शिबिरार्थींनी व्यक्त केली.
याआधी कधीही पेंटिंगचा अनुभव नव्हता, तरी पण आम्हाला यामध्ये सहभागी करून चांग छा छानपणे शिकवून त्यांनी याचा अनुभव दिला आम्हाला.
अरुंधती मॅडमनी ह्यात खूप छान म्हणजे ठेवलं होतं सगळ्या महिलांसाठी. त्यात मी सहभागी झाले होते. तीन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये मला खूप काय काय शिकायला मिळाले. आधीच मला पेंटिंगची खूप आवड होती. त्यात मला हे इतक्या छान पद्धतीने शिकवल्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
भागीरथी महिला संस्थांनी आम्हाला एवढं मोठं व्यासपीठ दिलं की आम्ही आमचं आर्ट कसं आहे ते दाखवू शकतो. ह्याच्यासाठी मी भागीरथी महिला संस्थेचे खूप आभार मानते. सुचिता मॅमनी आम्हाला पेंटिंग आधीपासूनच येत होतं, पण त्याच्यातनं आपण परफेक्शन कसं करावं, ह्याच्यातनं आपल्याला करिअर अपॉर्च्युनिटीज काय असू शकतात हे त्यांनी आम्हाला प्रॉपरली सांगितलं. आणि हे आत्ता युवा पिढीला खूप गरजेचं आहे. आणि क्लोथ पेंटिंग एक वेगळ्या प्रकाराचा आर्ट असून ते शिकण्यासाठी आम्ही जितके उत्स्फूर्त आहोत तितकेच माणसं बघण्यासाठी आहेत. आणि.